मराठवाड्यात एकीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच एप्रिलमध्ये तब्बल 267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ज्या बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त प्रचार सभा झाल्या तो जिल्हा 59 आत्महत्यांनी हादरून गेलेला आहे. एका बाजूला आत्महत्यांचा आकडा वाढत असतानाच मराठवाड्यातील पाणी पातळीही घसरली आहे. सध्या टँकर्सची संख्या 1578 इतकी झालेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, आरोप प्रत्यारोप सध्या प्रचाराच्या दरम्यान वेगानं होत असतात, अगदी जोरदार होत असतात, मात्र महत्त्वाचे जे मुद्दे आहेत सर्वसामान्यांचे, मग ते पिकांसंदर्भातील असेल किंवा पाणी प्रश्न असेल, याकडे लक्ष दिलं जात नाहीये, हेच ही आकडेवारी सांगते.
अगदी खरं आहे, कदाचित हे कुठलेच मुद्दे अधोरेखित झाले नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये वाढ झालं असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. आणि महत्वाचं म्हणजे या एप्रिल महिन्यामध्ये खुद्द पंतप्रधानांच्या मराठवाड्यात 4 सभा झाल्या. पंतप्रधान आले, अमित शहा आले, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळे मराठवाड्यात प्रचार करत होते आणि याच मराठवाड्यात त्याच वेळी आत्महत्यांना उंचांक गाठला होता. महत्वाचं म्हणजे बीडमध्ये कशी राजकीय लढाई झाली ती आपण सगळ्यांनी पाहिली. त्या बीडमध्ये 59 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि महिनाभरात जर 300च्या आसपास शेतकरी आत्महत्या करते तर नक्की प्रशासनाच्या ज्या योजना आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात तरी आहे का असाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे याकडेही आता गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. श्रुती,
नक्कीच. तुर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.